नमस्कार, यवतमाळ एक्सप्रेस न्यूज मध्ये मी ज्योत्स्ना आपलं.
उमरखेडचे Avinash Chandrawanshi या शेतकरी पुत्राचे थेट राष्ट्रपती पंतप्रधानांना पत्र. शेतकरी आत्महत्येबाबत व्यक्त केली चिंता. आपला भारत देश हा कृषीप्रधान देश आहे. असे असले तरी विदर्भासह देशभरात शेतकरी आत्महत्येचे प्रमाण वाढत आहे. त्यावर धोरणात्मक उपाययोजना करणे गरजेचे आहे, परंतु शासन त्यामध्ये लक्ष द्यायला तयार नाही. याच मुद्द्याला धरून शेतकरी पुत्र Avinash Chandrawanshi यांनी थेट राष्ट्रपती व पंतप्रधानांना पत्र लिहिले आहे. याआधी त्यांनी शेतकरी आत्महत्यासंदर्भात वेळोवेळी निवेदनंसुद्धा दिली होती. या पत्रामध्ये त्यांनी शेतीसंदर्भात चिंता व्यक्त केली आहे. आताची तरुणाई शेती क्षेत्राकडे वळताना दिसत नाही. याला जबाबदार येथील समाजव्यवस्था आणि राजकीय व्यवस्था आहे. त्यामध्ये परिवर्तन घडवून आणण्याची गरज आहे, असा उल्लेख या पत्रात केला आहे. सरकारने वरवरच्या उपाययोजना करून चालणार नाही, तर समस्येच्या मुळाशी जाऊन योजना आखावी लागणार आहे. हे आजवरच्या उपाययोजनातून सिद्ध झाले आहे. संपूर्ण देशात शेतकऱ्यांच्या आत्महत्याचे वाढत प्रमाण असताना सरकार याबाबत ठोस भूमिका घ्यायला तयार नाही. अजून किती शेतकऱ्यांची मरणाची वाट पाहणार आहे, असा प्रश्न देखील त्यांनी उपस्थित केला आहे. आता खरीपाचा हंगाम जवळ आलाय आणि खरीपाच्या पेरणीच्या वेळेस बोगस बियाणे विक्रेते आपली पोळी भाजून घेतात. त्यामुळे शेती क्षेत्राचे संरक्षण करणारे कायदे देखील अधिक कठोर करण्याची विनंती शासन दरबारी या पत्राद्वारे केली आहे. शेती क्षेत्राला वाचवण्यासाठी हजारो हातांची व डोक्यांची निकळ, त्यामुळे येथून पुढे शेतकरी पुत्राने सजग राहणे आवश्यक आहे, हे मात्र निश्चित. आज घडीला शेतकऱ्यांप्रती असलेल्या संवेदना दिवसागणिक विरळ होत चालल्या आहेत. शेती व शेतकऱ्यांप्रती समाजांची संवेदना वृद्धिंगत होणे गरजेचे आहे. त्याशिवाय शेती क्षेत्राला समाजात प्रतिष्ठा राहणार नाही. त्यासाठी शेतकऱ्यांनी व शेती क्षेत्राबद्दल आस्था असणाऱ्या लोकांनी समोर आल्याशिवाय शेतीला सुखाचे दिवस प्राप्त होणार नाही. त्यासाठी समाजातील हजारो Avinash Chandrawanshi समोर यावे लागतील. उमरखेड तालुका प्रतिनिधी विश्वास काळे.
वेळ झाली आहे येथेच थांबण्याची. बघत रहा यवतमाळ एक्सप्रेस न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार.